आयुष्यात उमेदीच्या काळात मुला-मुलींसाठी काबाड कष्ट केले, त्यांचे आयुष्य व्यवस्थित सुरू आहे. परंतु कन्नड तालुक्यातील ऐंशी वर्षांच्या बाबाबाई व पंच्याऐंशी वर्षांचे उत्तमराव आज पती-पत्नी एकटे पडले आहेत. आजींना ऐकू येत नाही. त्यांना शिर्डी येथील सबका मालिक एक प्रतिष्ठानच्या साई आश्रया अनाथाश्रमात आधार मिळाला आहे. शरीराने थकले आहेत तर बाबांना शरीर साथ देत नाही, कानामुळे ऐकू येत नाही. मुलांनी घरचे दरवाजे बंद केले आहेत तर मुली संसारात रममाण आहेत. हातावरचे कुटुंब मोलमजुरी करून संसाराचा गाडा ओढत नेला, पण वृद्धापकाळी वृद्धाश्रमात राहावे लागत आहे. नांदेडच्या टेक्स्टाईल कंपनीतील सेवानिवृत्त कर्मचारी व्यंकटराव सेवानिवृत्त झाले. एक मुलगा, एक मुलगी व सूनबाई सरकारी नोकरीत आहेत, पण कोणी सांभाळत नाही. वृद्धाश्रमात अनेक जण भेटले ज्यांना कुणी नाही. अशा निराधार वृद्धांचा स्वतःच्या आई वडिलांप्रमाणे मायेने सांभाळ करणारी संस्था म्हणजे शिर्डी येथील साई आश्रया अनाथाश्रम. दानशूर दात्यांच्या मदतीवर चालणाऱ्या या वृद्धाश्रमाचे अध्यक्ष गणेश दळवी हे आहेत. वयो वयोवृद्धांच्या डोळ्यात दिसणारे समाधान याचे श्रेय गणेश दळवी यांना जाते. वृद्धाश्रमात भेटलेल्या पन्नास वयोवृद्धांच्या जीवनाची कहाणी मोठी विदारक व दुःखदायक आहे. रस्त्यावर दिवस काढण्यापेक्षा त्यांना या अनाथालयाने आधार दिला आहे. वयोवृद्ध कैलासराव आता थकले आहेत. कानाने ऐकू येत नाही. शरीराचा सापळा झाला. विविध आजारांची व्याधी, रक्ताच्या नात्याने सांभाळण्यास नकार दिला. वृद्धाश्रमात दाखल झालो, जिवंत आहे, मी मेलो हे पाहायला आजपर्यंत कोणी आले नाही. कैलासराव प्रमाणे प्रत्येकाची घटना थोड्याफार प्रमाणात सारखीच आहे. वृद्धाश्रमाच्या रूपाने आयुष्यात पुन्हा जगण्याची उमेद मिळाली असल्याचे त्यांनी म्हटले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.